बघू शकता मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि त्याची साल पण काढलेली आहे आणि त्याला असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर अशा त्याच्या बारीक बारीक अशा खापा करून घेतलेल्या आहे. तर आता काय करायचं, इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बटाटा चिरलेला टाकून घ्यायचा आणि ह्याला बारीक असा आपण वाटून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये पाणी वतायचं नाही, असंच आपल्याला हे वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकता मी बारीक असा बटाटा वाटून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. जो आपण बटाटा बारीक असा वाटून घेतला होता ना तो ह्याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. तर सर्व असा बटाटा ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचा. आता आपण इथं ओतून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण भाज्या टाकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी एक अर्धी अशी ढोबळी मिरची घेतली होती, ती बारीक चिरून घेतलेली आहे. अर्ध टोमॅटो घेतलं होतं ते पण बारीक चिरलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या ते पण बारीक असे चिरून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा कांदा घेतला होता तो पण असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आपण ह्या भाज्या अशा सर्व ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि तुमच्याकडे आणखी कुठल्या भाज्या असल्या ना त्या पण ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर आता सर्व ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत. तर आता हे सर्व भाज्या आपण व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. तर हे चांगले अशा मिक्स करून घ्यायच्या आपण ह्या बटाट्यामध्ये. तर इथे बघू शकता मी सर्व अशा भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. इथं जाड पातळ कुठला पण रवा तुम्ही घालू शकता आणि ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत. आणि रवा टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं. इथं अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, जिरं पण टाकायचं. इथं 2-3 मी काळी मिऱ्या घेतल्या होत्या, त्या अशा टिचून घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. आणि इथं अर्धा लिंबू घेतलेला आहे, लिंबू ह्याच्यामध्ये आपण पिळून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी ओतायचं. तर इथं आपल्याला जास्त मिश्रण हे पातळ करायचं नाही, घट्टच करायचं आहे. तर थोडं थोडं करूनच पाणी ओतायचं, एकदम असं ओतायचं नाही. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी हे मिश्रण तयार केलेलं आहे. जास्त पाणी पण नाही ओतलेलं, मध्यम असंच पाणी ओतलेलं आहे आणि जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम असं हे मिश्रण मी बनवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. तर इथं चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत एकदा असं हलवून घ्यायचं आणि 4-5 मिनटं छान असं याला भिजत ठेवायचं. मिश्रणामध्ये तडका देणार आहोत. तर इथे मी थोडंसं असं तेल गरम करून आणलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी टाकायची. जिरी मोहरी टाकल्यानंतर इथं लाल मिरची घेतलेली आहे एक, ती अशी 2 तुकडे केलेले आहेत ती टाकायची आणि 2 कढीपत्त्याची पानं घेतली होती ती पण टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आता ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि ओतून घेतल्यानंतर हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर ही तडका टाकल्यानंतर खूपच छान असा वास पण सुटलेला आहे, आपलं मिश्रण पण छान असं तयार झालेलं आहे.
तर इथे गॅसवर एक मी पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला गरम होऊन द्यायचा. तर इथे बघू शकता आपला पॅन छान असा गरम झालेला आहे. त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत आणि तेल असं सर्व पसरून घ्यायचं आणि तेल पण चांगलं असं गरम करून घ्यायचं. गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथे बघू शकता आपलं तेल पण छान असं गरम झालेलं आहे. गॅस आपण इथं मध्यम ठेवलेला आहे. आता हे मिश्रण आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर सर्व असं थोडं थोडं करून टाकायचं, तर जास्त पण नाही टाकायचं. इथे मी 1.5 पळी टाकलेलं आहे आणि असं पसरवून घ्यायचं. तर असं थोडंसं कडा आहेत ना ते थोड्याशा व्यवस्थित अशा पसरवून घ्यायच्या. आणि पसरवल्यानंतर आता ह्याच्यावर काय करायचं, आपण झाकण ठेवणार आहोत. तर 2-3 मिनिटं छान असं हे वाफलून घ्यायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा, म्हणजे छान असं वाफलून निघतं. तर आता इथं आपले 2-3 मिनिटं झालेले आहेत. तर आता आपण हे झाकण काढून घेत आहोत. तर हळूच असं हे झाकण काढून घ्यायचं आणि मस्त छान असं वापरलेलं पण आहे. आता थोडंसं काय करायचं, हाताच्या ह्याने तेल लावून घ्यायचं असं थोडंसं, म्हणजे वरची साईड छान अशी पलटी केल्यानंतर चिटकायची नाही. तर आता हे पलटी करून घेणार आहोत आपण. तर बघा किती छान असं हे लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. खालची साईड पण अशीच भाजून घ्यायची. तर आता हे बघू शकता आपण पलटी करून घेणार आहोत. तर बघा किती छान असं हे भाजलेलं आहे. तर 2-3 मिनिटं हे छान असं भाजून घ्यायचं दोन्ही साईड. तर मस्त असं आपण हे भाजून पण घेतलेलं आहे आणि हे तयार पण छान असं झालेलं आहे. तर बाकीचं पण अशाच पद्धतीने आपण घेणार आहोत करून.
बघू शकता मस्त आपला रव्यापासून नाश्ता तयार झालेला आहे, खूपच छान झालेला आहे आणि खायला एकदम मस्त लागणार आहे. तर इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा किती छान असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे आणि ही दह्यासोबत, शेजवानी चटणीसोबत किंवा असा खाल्ला तरी पण खूपच छान लागतो. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.